पाहण्याकरता जे इंद्रिय दिलेलं आहे त्याचं नाव काय आहे? कान. आहे की नाही? कानाने पाहतो आणि डोळ्याने ऐकतो माणूस.
जमलं.
जमलं? नाही, कशाने पाहतो आपण? बोला ना. डोळ्यानं, डोळ्यानं. पण तुम्हाला खरं सांगतो, हे डोळ्या इतके विचित्र आहेत बाबा, जे पाहायचंय ते पाहत नाहीत आणि जे नाही पाहायचंय ते पाहिल्याशिवाय राहत नाहीत. इतकं विचित्र आहे हा डोळा, डोळा. हा, म्हणून तर त्या प्रल्हाद शिंदेनं लिहिलंय की गेला हरी कुण्या गावा कुणाला गुमेना. हा, हे कसं पाठ झालं बघा, उडतो डोळा बाई डावा, आहे की नाही? हा, हे डोळा एवढा विचित्र आहे, या डोळ्यानं मोरे सर लय जणाची वाट लावली बाबा, लय जणाची वाट लावली म्हणण्यापेक्षा रामदास बाबा या डोळ्यानं दिवा लावायला माणूस ठेवला नाही. दिवा लावायला कुणी? डोळ्यानं. तुम्ही म्हणाल कुणी ठेवला नाही बाबा, कोण, कोण, कोणाचं एवढं वाटोळं झालं? या विश्वातला सगळ्यात श्रीमंत माणूस, एवढा श्रीमंत की ज्याच्या श्रीमंतीची नोंद तुकोबारायनं आपल्या गाथ्यात घ्यावी. मला वाटतं याच्यापेक्षा श्रीमंत माणूस जगात दुसरा कोणताच नाही. काय नाव आहे त्या माणसाचं? रावण. लंके माझी घरे किती ते ऐका आणि सांगतसे संख्या जैशी तैशी.
किती ते कोटी घरे जेथ काश्यानी तांब्याचे,
तांब्या कोटी
कोटी घरे जेथ काश्यानी तांब्याचे, हे शुद्ध कांचनाची सप्त कोटी, शुद्ध कांचनाची सप्त कोटी,
बाबा शुद्ध कांचनाचे, आ शुद्ध कांचनाची सप्त कोटी
शुद्ध कांचनाचे सप्त कोटी.
सप्त कोटी. हा बघा प्रॉपर्टी त्याची, कोटी घरे ज्याची काशे आणि तांब्याची आणि शुद्ध कांचनाचे सप्त कोटी. कोटी म्हणजे काय? एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष, ही कोटी का? नाही नाही, कोटी म्हणजे काय? तर कोटी या शब्दाचा अर्थ होतो प्रकार. सात कोटी घरं त्याची सोन्याची नव्हती, सात प्रकारची घरं त्याची सोन्याची होती, असा त्याचा अर्थ आहे का नाही? हा सात कोटी जर घरं असती बाबा तर मला वाटतं अजून सापड असतं की कुठं बी थोडंसं उपकरीला की, आहे का नाही? हा, म्हणजे सात प्रकारची ज्याची सोन्याची घरं होती, एवढा मोठी ज्याची श्रीमंती, मला वाटतंय एवढा मोठा श्रीमंत माणूस, पण या श्रीमंत माणसाचा ऱ्हास होण्याच्या पाठीमागचं जर कारण काय असेल तर एकच कारण आहे त्याचं, बोला, हा डोळा आहे डोळा. तुम्ही म्हणाल काय केलं याच्या डोळ्यानं? ऐंशी हजार बायका असताना, आणि मला वाटतंय त्यातली त्यात एवढी सुंदर त्याची बायको, काय नाव तिचं? मंदोदरी. किती सुंदर, विश्वाच्या सौंदर्याला लाजवेल एवढं तिचं सौंदर्यवती होती. पण मला वाटतं एवढी सुंदर बायको असताना सुद्धा या रावणाची नजर कुणावर पडली?
सीता मातेवर पडली. आणि रामदास बाबा त्याचा परिणाम असा झाला, रावणाला दिवा लावायला माणूस राहिला नाही. तुकोबाराय म्हणतात, त्याची रांडा पोरे मारियेली, त्याची रांडा पोरे वा वा वा. हा रावणाचे घर बुडविले सारे, त्याची रांडा पोरे मारियेली. वा वा, त्याची रांडा पोरे मारिये. रावणाचे घर
बुडविले सारे, त्याची रांडा पोरे मारिये, त्याची रांडा पोरे मारिये.
मारिये. हा तुकोबाराय म्हणतात, रावणाचे घर बुडविले सारे, त्याची रांडा पोरे मारियेली. दिवा लावायला माणूस राहिला ना, दिवा लावायला. काय कारण आहे? फक्त डोळा. एवढा विचित्र डोळा, त्याची नजर सीता मातेवर पडली आणि त्याचा परिणाम असा भोगावा लागला. मी का रावणाचं सांगतोय, आपल्या जीवनामध्ये सुद्धा अशीच वेळ येऊ नये म्हणून मी सांगतोय बरं, माझा अधिकार नाही पण सांगतोय का. हा डोळा किती विचित्र आहे. गावाकडं एक वटा असते बघा, वटा. रामदास बाबा त्या वट्याला काय म्हणतात तुमच्याकडं? हा कुच्चर वटा आहे का नाही? कसला वटा? कुच्चर वटा. त्या कुच्चर वट्यावर सगळे तेच गोळा झालेले असतात. कोण? संत साधू मुनी अवघे झाले संत कोण? अहो तिथं जर त्या वाट्यावर जर माणसं बघितले ना, त्यांना माझ्याकडे फक्त एकच शब्द आहे, संस्कारहीन. याच्यापेक्षा जास्त काही सांगता येणार नाही. त्यांच्या कपड्याकडे जर पाहिलं तर कुठं बी फाटलेली बाबा. त्या पॅन्टी जर बघितल्या तर गुडघ्यावर फाटलेली, इथं मांडीवर फाटलेली, खाली बोला ना फाटलेली पॅन्ट. जुन्या काळामध्ये, जुन्या काळामध्ये म्हणण्यापेक्षा माझ्या लहानपणी माझी जर चड्डी फाटली तर माझी आई त्याला दोरा घालायची. काय घालायची? दोरा घालायची. आणि दोरा घालायच्याही आवाक्याच्या बाहेर असेल तर त्याला ठिगळ लावायची.
गॅटर लावायचं, गॅटर.
हा हा ठिगळ लावायची त्याला. हा तुम्हाला सांगतो म्हणायची, ए अरे असले फाटके कपडे घालून, असली दरिद्री घालून गावात हिंडत जाऊ नये. म्हणजे फाटके कपडे म्हणजे जुन्या काळातल्या आईच्या नजरेत ती काय होती बोला? दरिद्री. पण आजची आई म्हणती, बाळा दोन हजार काय अडीच हजार घे, पण फाटकीच आण. पहिली आई चांगली का आत्ताची? तुम्हाला एक सांगू, ह्या फाटक्या कपड्यामुळे तर महाराज लोकांवर येळ आली. आई माझी मायेचा सागर यो हा हे सांगावं लागायला लागलं आहे का नाही? ही वेळ ही वेळ कशामुळे आली त्याचंच कारण आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो, एवढा मोठा रावण, पण मला तुम्हाला सांगतो त्या रावणाच्या आईचं नाव काय आहे? बोला बोला. कैकसी. काय नाव तिचं? कैकसी. मी आई कशी असावी ह्याच्याबद्दलही बोलतो बरं. ती रावणाची आई महादेवाची उपासक बाबा, आणि महादेवाची पूजा करत असताना ती दररोज महादेवाला एक हजार फुलं व्हायची. आणि हे फुलं आणून द्यायला आता एवढा मोठा श्रीमंत रावण म्हणल्यावर त्याच्याकडे एखादा गडी लावता आला नसता का रावणाला? पण नाही नाही, स्वतः रावण असायचा तिला फुलं आणून द्यायला. कुणाला? कुणाला? रावणाच्या आईला. आणि एके दिवशीचा प्रसंग, रावणाकडून एक फुल विसरलं आणि एक फुल विसरल्यावर रावणाची आई म्हणली, बाजा बाळा रावणा राजा, एक फुल विसरलंय तेवढं मला आणून दे. रावण म्हणला, आई तुला दररोज मी फुलं आणून देतोय हजार, आजच्या दिवस एक फुल विसरलं म्हणून काय झालं, आजच्या दिवस घे ना भागून. रावणाची आई काय म्हणली माहिती का? काय म्हणला तू? नाही नाही, काय म्हणला? एक थोबाडी ठेवून देईन. कोण म्हणतंय असं? रावण कोण होता? ग्रामपंचायतचा सदस्य होता काय? रावण म्हणजे राजा होता, आणि तो काय साध्या कुळात जन्माला आलेला नव्हता बाबा. राक्षस कुळीचा रावण, तो शुद्ध जातीचा ब्राह्मण, नित्य करी वेद पठन, ब्रह्म याचा नातू. हा, ज्यानं शिवतांडव स्तोत्र लिहिलं बाबा, जे संत घेऊन म्हणता येत नाही एवढं अवघड काय ते शिवतांडव स्तोत्र. <laughs> आम्हाला एकच टिपण कीर्तनाचं पाठ असतंय, तर आमची आई आम्हाला सारखी हातरायला टाकीन पांघरायला देईन. तुमच्या लक्षात येते मला काय बोलायचं आहे का नाही? हा, म्हणजे आपल्याकडे थोडीशीच विद्वत्ता आहे तर आपल्या पुढं पुढं करतात आपले आई वडील. पण रावणाकडे एवढी विद्वत्ता असून रावणाची आई म्हणली, काय म्हणला तू? कान फाडतच तीन वळ उठ म्हणली, फुल घेऊन ये. इतकं वजनात बोलली ती. हा, रावण म्हणला, आई जायला पंधरा मिनिटं, यायला पंधरा मिनिटं, आणि अर्धा तास तुझी पूजा रोखून ठेवायला माझ्या बुद्धीला पटत नाही. कोण म्हणतंय? रावण. बरोबर. आता मला एक उत्तर द्या, रावण चांगला की वाईट?
त्यावेळेस चांगला.
रावण चांगला आहे का वाईट? चांगला आहे म्हणतात, आहे का नाही? तुम्हाला तुमचं काय म्हणणं आहे, रावण चांगला की वाईट? चांगला आहे का नाही? मग मला सांगा माता माऊल्यानो, रावण जर एवढा चांगला आहे तर तुमच्या गावामध्ये, खेड गावामध्ये एखादा रावण नावाचा माणूस आहे का? नाही आहे का? सांगा. रावण नाव ठेवायच्या सुद्धा लायक राहिला नाही, याला काय कारण आहे? बोला बोला. याला एकच कारण आहे फक्त, काय? हा डोळा आहे, डोळा. म्हणून ही रावणाची आईचा संस्कार सांगतो तुम्हाला. एवढी मोठी आई कशी असावी तर ही अशी असावी. मग रावणाची आई चांगली का राधा किसनची?
बोला की. <laughs> तुम्हाला जर तुम्हाला सांगतो, मुलाच्या चुकीवर पांघरून घालणारी आई नसावी. मुलाच्या चुकीवर शिक्षा करणारी जर आई असेल तर मला वाटतंय त्या आईला वृद्धाश्रमात जाण्याची काही आवश्यकता पडणार नाही. हा, म्हणजे येत वडील जे जे करीती तया नाम धर्म ठेवीती आणि येरा आचरती सामान्य सकळ. घरातली मोठाली माणसं जशी वागत असतात तशी पुढची पिढी वागत असती. तशी रावणाची आई म्हणली त्याला जा फुलं घेऊन ये. तसं मी तुम्हाला सांगत होतो, ते संस्कारहीन लोक त्या चौका त्या चौकात मध्ये बसलेले असतात त्या वट्यावर, आहे का नाही? मी तुम्हाला डोळा सांगतो, एवढं मात्र लक्षात लक्षात असू द्या बरं. आणि त्या चौकावर त्या वट्यावर बसलेली पोरं, बाबा खेडेगावचं सांगतो, जर एखादी गावाकडे जर नवीन माता माऊली आली ना, नवीन माता माऊली, तर त्या माता माऊलीकड ते पोरं असे बघतात बघा असे, हा असं. आणि परत एवढंच नाही, त्यांच्यातली त्यांच्यात चर्चा चालू होती, कोण रे म्हणलं नवीनच आली म्हणलं आपल्या गावात, नजरे आड होऊस तर पाहतय नजरे आड. माझे शब्द आहेत, आदरे न्याहाळी परस्त्रियेसी आदरे न्याहाळी संत देखोनिया स्वये दृष्टी टाळी आदरे न्याहाळी परस्त्रियेसी आदरे न्याहाळी परस्त्रियेसी देखोनिया परस्त्रियेसी आदरे न्याहाळी परस्त्रियेसी. हा संत देखोनिया स्वये दृष्टी टाळी अन आदरे न्याहाळी परस्त्रियेशी. आदरानं नजरे आड होस तर पाहतय. याला काय कारण आहे? याला एकच कारण आहे फक्त, बोला, हा डोळा कारण आहे, डोळा. या डोळ्यावर विजय मिळवणं, या डोळ्यावर ताबा मिळवणं जेवढी कठीण गोष्ट आहे तेवढी विश्वात कठीण गोष्ट दुसरी कोणती नाही. या डोळ्यावर ताबा मिळवण्याकरता, या डोळ्यावर विजय मिळवण्याकरता या सृष्टीमध्ये फक्त दोनच माणसं सक्सेस झाले. तुम्ही म्हणाल दोन माणसं कोण आहेत बुवा? मला वाटतं त्या दोन माणसामध्ये एक आहे ही संत परंपरा आणि दुसरा माणूस आहे या महाराष्ट्राचा राजा छत्रपती शिवाजी महाराज. हा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा डोळ्यावर ताबा होता. डोळ्यावर डोळ्यावर जर ताबा नसता तर मला वाटतंय त्या कल्याणच्या सुभेदाराची सून नजरानं म्हणून पाठवली होती. त्या सुनेला सुद्धा आदरपूर्वक वाट लावलं. याच्या पाठीमागचं रिझन जर आपण पाहिलं तर मला वाटतं याला एकच कारण आहे. कशावर ताबा आहे बोला? डोळ्यावर ताबा आहे. डोळ्यावर. हा, आपल्या डोळ्यावर ताबा नाही. या संत परंपरेचा या डोळ्यावर ताबा आहे. ज्ञानोबारायचा डोळ्यावर ताबा, तुकोबारायचा डोळ्यावर ताबा. तुकोबारायचा डोळ्यावर ताबा नसता तर तुकोबाराय म्हणले नसते, जाई व तू माते न करी सायास आणि आम्ही विष्णुदास तैसे न हो. हा, म्हणजे या संत परंपरेचा कशावर ताबा आहे? सिद्धनाथाचे एवढे तुम्ही जमलायत, काय कारण आहे?
गुप्तनाथ.
हा, गुप्तनाथ, गुप्तनाथ. <laughs> म्हणजे हे गुप्तनाथ महाराजांच्या संबंधामध्ये जर बोलायचं ठरलं, ही मंडळी श्रेष्ठ का ठरली तर याला एकच कारण आहे, त्याला इंद्रिय निग्रह साधवता आला या मंडळीला. या मंडळीनं मागण्या केल्या या इंद्रियाच्या बाबतीत, सदा माझे डोळे जडो तुझे मूर्ती आणि रखुमाईच्या पती सोयरिया. हा देवा, हे माझे डोळे आहेत ना फार विचित्र आहेत. या डोळ्यानं काय पाहावं काय नाही पाहावं हे सैराट झालेले आहेत. मला असं वाटतं देवा, या डोळ्यानं आता दृष्टी पुढे ऐसा चितूर आहे आणि जो मी तुझं पाहे पांडुरंगा, या डोळ्यानं फक्त तुझं सौंदर्य बघावं, बाकीचं आम्हाला काही दिसूच नाही. तू सोडला तर बाकी आम्हाला काही दिसावं असं वाटत नाही आम्हाला, अशी आमची अपेक्षा आहे. म्हणजे इंद्रियाच्या बाबतीमध्ये इंद्रिय निग्रह या मंडळीनं साधवलाय. शरीर शोषण प्राण निरोधन मनुजय हटयोग, गुद पीडन कुंडलिनी कलिमल दल भंग, ऊर्ध्व वायूचा श्वेत तोडोनी करी हो वन भंग, ब्रह्मारंध्री मिसळे परिमुमुक्षु दंग, ओम नमो भगवते राम कृष्ण वासुदेवा. कशावर ताबा आहे? इंद्रियावर ताबा आहे. शरीर शोषण प्राण निरोधन मनुजय हटयोग, गुद पीडन कुंडलिनी कलिमल दलभंग, ऊर्ध्व वायूचा श्वेत तोडोनी करी हो वनभंग, ब्रह्मारंध्री मिसळे परी मुमुक्षु दंग, ओम नमो भगवते राम कृष्ण वासुदेवा. याला म्हणायचं इंद्रिय निग्रह.